माझं प्रेम आहे तुझ्यावर.
अरे बाबा थांब थांब, तुला देखील अशा प्रकारे व्हिडिओ जबरदस्त बनवायचे आपल्या चॅनलला पहिल्यांदा लाईक सबस्क्राईब कर, कारण का या चॅनलमध्ये ट्रेंडिंग टॉपिकचे अशा प्रकारे व्हिडिओ येतील. एंडपर्यंत व्हिडिओ बघ, लगेच समजून जाईल. ओके, आत्ता तुम्ही स्टेटस पाहिला, जसं तसं तुम्हाला बनवायचं असतील तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा. व्हिडिओला मटेरियल वापरेल तरी सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. सेक इफेक्ट आणि बीटमार्क आहे ते इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. इम्पोर्ट करता येत असेल मॅक्सिमम यूज करा आणि करता येत कमेंट करा, डिटेलमध्ये व्हिडिओ बनवूया. ओके, व्हिडिओ एंडपर्यंत बघा मित्रांनो. ओके, जबरदस्त आजचा व्हिडिओ केलेला आहे. ओके, तर यात काय काही चेंजेस आहेत आणि गर्ल्स आणि बॉईज देखील बनवू शकता. ओके, फक्त डेमोमध्ये मी बॉईजचाही दाखवलं आहे, गर्ल्स देखील बनवू शकता, काय अडचण नाही. ओके, आता काय करायचं तुम्हाला इथं बघू शकता, आता इथं काही विषय आहे म्हणशीला दोन ग्रुप दिले आहेत बॉईज आणि गर्ल्स, तर तिथं एक विषय वेगळा आहे, ते तुम्हाला नंतर सांगतो. ओके, नंतर सांगल्यानंतर काय करायचं, इथं तुम्हाला यायचं आहे बीटपशी 3.25 पशी आल्यानंतर तुमचं फोटो आहे ते फोटो इथे ॲड करून घ्या सर्वात आधी. तर मी माझे फोटो इथे ॲड करून घेतो. तर ओके, ॲड करतो आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा असाल तेवढं लाईक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते देखील कमेंट करून सांगा. आजकाल इथे कमेंट येणार आणि व्हिडिओला प्रॉब्लेम तुम्हाला मटेरियल आला तर तेव्हाच तुम्ही कमेंट करताय, असं करू नका. ओके, कमेंट करा व्हिडिओ कसा झाला आहे ती. ओके, सांगायला कमेंट करायला लाजू नका. ओके, तर मी इथे माझे फोटो आहेत ते ॲड करून घेत आहे, बघू शकता अशा प्रकारे. तर डेमोमध्ये अशा प्रकारे दाखवले, फोटो मागं पुढं होतील, काय अडचण नाही, समजून घ्या तेवढे. ओके, तर आता मी हा फोटो घालतो इथे शेवटला. ओके, तर तीन डोर पिल कंपोजच्यावरती क्लिक करायचं आहे, याला देखील याला अशा प्रकारे दिसेल. आता तुम्हाला तीन हाईट दिसते डोळे. ओके, ते ऑन करायचं, फक्त ती तीनच करायचं, खालचे ग्रुपचं करू नका, नंतर सांगायचं आहे तुम्हाला ते. ओके, तर इथं अशा प्रकारे लावायचं आहे आपण. लावल्यानंतर अशा प्रकारे एक लुक दिसून जाईल. आता PNG तुम्हाला नको असेल डेट मारा, दुसरी लावू शकता, काय अडचण नाही. ओके, तर काय करायचं इथला विषय आता काय सांगायचं तुम्हाला, तर सर्वात आधी आपण प्लसवरती जाऊन सॉन्ग ॲड करून घ्यायचं आहे. जे तुम्हाला मी सॉन्ग दिलेलं आहे ते ॲड करून घ्यायचं आहे. इथं ॲड केल्यानंतर इथं खाली ठेवायचं आहे. ओके, तिथं ॲड केल्यानंतर बीटप्रमाणे येईल. आता इथे विषय काय, टेक्स्ट फक्त विषय आहे इथं. आता तुम्ही गर्ल्स असाल तर ऑन करा ही, आणि बॉयज असाल तर इथं गर्ल्स ऑफ, म्हणजे डोळं बंद करून ठेवा, ऑफ करा आणि बॉयज आहे ते ऑन करून ठेवा. ओके, टेक्स्ट अशा पद्धतीने बघू शकता, हे आहे बॉयजचं आणि हे आहे गर्ल्सचं. ओके, तर तुम्हाला समजलं असेल. ओके, तर मी बॉयजचा हे करत आहे आणि गर्ल्सचं बंद केलेलं आहे. ओके, तर इतकं झाल्यानंतर अशा प्रकारे तुमचं इथं फोटो आहे, तर इथं काय करायचं, तुमचा फोटो ॲड करायचा आहे. माझा फोटो आहे तिथे तुमचा फोटो इथं ॲड करायचा आहे. ओके, ऑलरेडी इथे दोन इफेक्ट लावून दिले आहेत, काही छेडछाड करू नका. इथे यायचं आहे तुम्हाला एक माझ्या फोटोवरती एक नंबरच्या इथं तुम्हाला कलर प्रिंट स्टार ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे इथं आणि तिथं तुमचं इथे इमेज ॲड करून घ्यायचं आहे. ओके, तर यातला कोणताही तुम्ही इमेज ॲड करून घ्यायचं आहे प्रॉपर आणि इथं प्रॉपर सेट करून घ्यायचं आहे अशा. ओके, केल्यानंतर ही देखील तसंच करायचं आहे, हे देखील प्रॉपर अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. ओके, आता झाल्यानंतर बघू शकता इथं काय करायचं आहे, इथं तुम्हाला बॅक यायचं आहे, सेकी बिट पॅक आपला ओपन करून घ्यायचं आहे. ओके, तर घेतल्यानंतर अशा प्रकारे दिसून जाईल. सर्वात आधी एक नंबरचा इफेक्ट कॉपी 3 डॉट कॉपी पेस्ट करायचा आहे मित्रांनो. आणि इंस्टाला आपला सपोर्ट द्यायला पटकन जावा, तुमच्या भावाला सपोर्टची गरज आहे खूप, मराठी माणसाला सपोर्ट आहे, तुम्ही सपोर्ट द्यायला लागते. ओके, तर एक नंबरच्या फोटोला पेस्ट केल्यानंतर बॅक या, बॅक आल्यानंतर सेकंड बिट पॅक ओपन करून घ्यायचं आहे. आल्यानंतर बघू शकता आणि 1K आहे ते मित्रांनो लवकरच कंप्लीट करून टाका. ओके, हे आपल्या चॅनलचं देखील आणि आपल्या इंस्टा देखील. ओके, तर 2 नंबरचा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आणि आपला व्हिडिओ आवडतात का चॅनलचे सांगा. ओके, आणि आता आपण काय करायचं आहे, 3 नंबरचा इफेक्ट कॉपी करायचा आहे. ओके, तर व्हिडिओ छोटा होईल एकदम. ओके, तुमच्या पूर्ण माहिती होईल. इन्स्टॉल सोडून अपलोड करा. स्टेटसला ठेवताना मित्रांनो ब्लर दिसायचं तर कमेंट करा, त्याच्यावरती आपण नक्की व्हिडिओ आणणार आहे एक. ओके, डिटेलमध्ये आणि अलाइट मोशन सायनिंगचा देखील आपण व्हिडिओ आणणार आहे. ओके, आता न्यू अपडेट आपल्याकडे आलेलं आहे, त्या अपडेटला लगेच आपण व्हिडिओ टाकणार आहे. ओके, तर बघू शकता पेस्ट मारलेला. आता काय करायचं आहे, रेक्टँगल तुम्हाला म्हणजे सिक्स पॅक लेअर मित्रांनो 2 आहेत, ते दोन इथं अशा प्रकारे कॉपी इथं ही करायचं, टिक करायचं, इथं प्लसचं button copy to layer back या. बॅक केल्यानंतर आपलं सेकंड बिट पॅक ओपन करून घ्या, सॉरी बीटमार्क ओपन करून घ्या. इथं पेस्ट मारून द्यायचं आहे आणि इथं लास्टला ओढून घ्यायचं आहे. ओढून घेतल्यानंतर इथं पेस्ट करून घ्यायचं आहे, सॉरी इथं ओढून घ्यायचं आहे. आता तुमचं इथे टेक्स्टमध्ये जाऊन कुठलाही इथे टेक्स्टमध्ये जाऊन तुमची ते सोशल मीडिया टाकू शकता. आता मी काही टाकणार नाही, मी ऑलरेडी टाकून घेतलेलं आहे. इथं आता एसपोर्टवरती क्लिक करायचं आणि 17 10 आपल्या व्हिडिओ घ्यायला मी एसपोर्ट सुरुवात करायचं. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. पुढचा व्हिडिओ कुठला पाहिजे ते कमेंट करून नक्की सांगा. तो पण बाकी चॅनल ते बघत राहा, तो पण क्रिएटर बना. तो जय हिंद, जय महाराष्ट्र.